नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं SC Publication या चॅनेलवर. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण स्पोर्ट्सवरती चालू घडामोडी पाहणार आहोत. जे काही महत्त्वाचे प्रश्न तयार होतात ते सर्व प्रश्न आपण आजच्या एकाच व्हिडिओमध्ये घेतलेले आहेत मित्रांनो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुम्हाला याचा नक्कीच फायदा होईल. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर पहा, पहिला प्रश्न आहे, इंडियन प्रीमियर लीग म्हणजेच IPL 2024चे विजेतेपद कोणी जिंकले आहे? तर कोलकाता नाईट रायडर्स यांनी जिंकलेले आहे विजेतेपद IPL 2024चे. तर पहा मित्रांनो, IPL 2024च्या अंतिम सामन्यात कोलकाता नाईट रायडर्सने सनरायझर्स हैदराबादचा पराभव केला आहे. KKRने तिसऱ्यांदा IPL trophy जिंकली आहे. त्यांनी कधी कधी ही ट्रॉफी जिंकलेली आहे? तर पहा, 2012, 2014 आणि आता 2024ला. आणि हा सुद्धा प्रश्न परीक्षेमध्ये येऊ शकतो की ऑरेंज कॅप कोणाला मिळाली? तर विराट कोहली यांना मिळालेली आहे ऑरेंज कॅप 2024ला आणि पर्पल कॅप ही हर्षल पटेल यांना मिळाली आहे, लक्षात ठेवा. ICC T20 विश्वचषक 2024 कोणी जिंकला आहे? तर हा आपल्या भारत देशाने जिंकलेला आहे. तर याची माहिती पहा मित्रांनो, परीक्षेमध्ये यावरती सुद्धा प्रश्न येतो. तर पहा, कितवे संस्करण होते हे? तर 9वे संस्करण होते. आयोजन हे 1 ते 29 जून 2024ला करण्यात आले होते. मेजबान देश कोणता होता? तर वेस्ट इंडिज आणि संयुक्त राज्य अमेरिका हा मेजबान देश होता. उपविजेता आहे दक्षिण Africa. Man of the match हा पुरस्कार विराट कोहली यांना मिळाला आणि मालिकावीरचा पुरस्कार हा जसप्रीत बुमराह यांना मिळाला आहे. तर अत्यंत महत्त्वाची माहिती, परीक्षेमध्ये वारंवार यावरती प्रश्न विचारला जातो, तर लक्षात ठेवा. तर मित्रांनो, आता तुम्हाला करंट अफेअर्सची PDF मिळणार आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांचं म्हणणं होतं की जानेवारी ते जूनपर्यंतचे करंट अफेअर्सची PDF त्यांना हवे आहेत, त्यासाठीच आपण हे करंट अफेअर्सची PDF आणलेली आहे. आपल्या व्हिडिओमध्ये ज्या प्रकारचे क्वेश्चन्स असतात त्याच प्रकारचे क्वेश्चन्स तुम्हाला PDFमध्ये मिळणार आहेत मित्रांनो. संबंधित क्वेश्चन आणि त्याची संपूर्ण माहिती तुम्हाला PDFमध्ये दिलेली आहे मित्रांनो. तर ज्यांना कोणाला PDF हवी असेल त्यांनी घेऊन टाका, तुम्हाला तुमच्या परीक्षेसाठी याचा भरपूर फायदा होणार आहे. कोणत्या देशाच्या बॅडमिंटन संघाने 2024 थॉमस आणि उबेर कपचे विजेतेपद पटकावले आहे? तर कोणत्या देशाच्या संघाने जिंकले आहे मित्रांनो? तर चीनने जिंकले आहे. तर पहा मित्रांनो, थॉमस चषक आहे पुरुषांसाठी आणि उबेर कप आहे महिलांसाठी. तर हे दोनही विजेतेपद हे चीनने जिंकलेले आहे. पहा मित्रांनो, थॉमस आणि उबेर कप हे दर 2 वर्षांनी आयोजित केला जातो. तर ही 2024ची कितवी आवृत्ती होती मग थॉमस कपची? तर 33वी आवृत्ती होती आणि उबेर कपची ही 30वी आवृत्ती होती, लक्षात ठेवा.
इंग्लिश प्रीमियर लीग 2024चे विजेतेपद कोणी जिंकले आहे? तर मँचेस्टर सिटीने जिंकले आहे. पुढचा प्रश्न पहा, 30वी सुलतान अझलन शाह हॉकी ट्रॉफी 2024 कोणी जिंकली? तर जपानने जिंकली आहे. इंडियन सुपर लीग 2023-24चे अंतिम विजेतेपद कोणी जिंकले? तर मुंबई सिटी FCने जिंकले आहे हे विजेतेपद. पुढचा प्रश्न, कोणत्या देशाने 2024 पुरुष AFC under 23 आशियाई कपचे विजेतेपद पटकावले आहे? तर जपानने जिंकले आहे हे. पहिल्या गल्फ युथ गेम्स 2024मध्ये कोण पदक तालिकेत अव्वल आहे? तर पहिल्या स्थानावरती मित्रांनो संयुक्त अरब अमिराती आहे. तर पहा मित्रांनो, संयुक्त अरब अमिरातीने गल्फ युथ गेम्स 2024मध्ये एकूण 296 पदकांसह प्रथमच पदक तालिकेत अव्वल स्थान पटकावले आहे. तर यामध्ये 96 सुवर्ण, 103 रौप्य आणि 97 कांस्य पदकाचा समावेश आहे. शीर्ष 3 देश कोणते आहेत पहा. तर पहिल्या स्थानावरती आहे संयुक्त अरब अमिराती, दुसऱ्यावरती आहे सौदी अरेबिया आणि तिसऱ्या स्थानावरती आहे कुवेत. लक्षात ठेवा. शांघाय तिरंदाजी विश्वचषक 2024मध्ये वैयक्तिक महिला संघ आणि मिश्र संघ स्पर्धांमध्ये सुवर्ण पदकाची हॅट्रिक कोणी केली आहे? तर ज्योती सुरेखा वेन्नम यांनी केलेली आहे. त्यांनी व्यक्तिगत महिला संघ आणि मिश्र संघ किंवा मिश्र टीममध्ये त्यांनी सुवर्ण पदक जिंकलेले आहे. लक्षात घ्या. चला पुढचा प्रश्न पहा. महिला प्रीमियर लीग 2024चे विजेतेपद कोणत्या संघाने जिंकले आहे? तर WPL 2024चे विजेतेपद हे रॉयल चॅलेंजर्स बँगलोरने जिंकलेले आहे. पहा मित्रांनो, या WPL 2024चे आयोजन कुठे करण्यात आले होते? तर नवी दिल्ली या ठिकाणी याचे आयोजन करण्यात आले होते. पहा, विजेता संघ कोणता आहे? तर रॉयल चॅलेंजर्स बँगलोर आहे. या संघाचा कर्णधार कोण आहे असाही प्रश्न येऊ शकतो परीक्षेमध्ये, तर लक्षात ठेवा स्मृती मंधाना आहे. उपविजेता कोण आहे? तर दिल्ली कॅपिटल्स आहे आणि या संघाचा कर्णधार आहे मेग लॅनिंग. ही आवृत्ती कितवी होती WPL 2024ची? तर दुसरी आवृत्ती होती. आणि एकूण किती संघांनी या सहभाग घेतला होता? तर 5 संघांनी सहभाग घेतलेला होता या WPL 2024मध्ये. मित्रांनो, जिथे एक्स्ट्रा माहिती महत्त्वाची आहे तिथेच आपण सर्व काही माहिती आपण देतोय आणि जी माहिती आपण सांगतोय ती सुद्धा महत्त्वाची आहे, त्यासाठीच व्यवस्थितपणे नोट डाऊन करून घेत चला. मित्रांनो, आधीपासून जे आपल्याला फॉलो करतायत त्यांना माहीतच असेल की आपल्या व्हिडिओची क्वालिटी आणि व्हिडिओचा कंटेंट जसा आहे तसा तुम्हाला कुठेच मिळणार नाही. जे काही महत्त्वाचे प्रश्न तयार होत असतात ते आपण सर्व काही आपण एकाच व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळावं याचीच धडपड आपली असते आणि तसे आपण व्हिडिओ घेऊनसुद्धा येत असतो. पण मित्रांनो, इतकी धडपड घेऊनसुद्धा त्या व्हिडिओला जितके व्ह्यूज आले पाहिजे तेवढे येत नाही आहेत. त्यासाठीच मित्रांनो जास्तीत जास्त मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करा, त्यांनासुद्धा याचा फायदा झाला पाहिजे.
आणि बरेच असे आहेत की त्यांना व्हिडिओ आवडतोय पण व्हिडिओला लाईक करत नाही आहेत, तर व्हिडिओला लाईक करत चला. लाईक केलं तरच आम्हाला लक्षात येईल की तुम्हाला व्हिडिओ आवडत आहेत आणि असेच चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यासाठी आम्ही नक्कीच घेऊन येऊ. चला पुढचा प्रश्न पाहूयात. फ्रेंच ओपन 2024मध्ये महिला एकेरीचे विजेतेपद कोणी जिंकले? तर इगा स्विएटेक यांनी जिंकले आहे. जागतिक फुटबॉल दिवस कधी साजरा केला जातो? तर 25 मे हा दिवस आपण जागतिक फुटबॉल दिवस म्हणून साजरा करतो. 2026मध्ये कोणता देश AFC महिला आशियाई कप आयोजित करेल? तर ऑस्ट्रेलिया हा देश आयोजित करणार आहे 2026ला AFC महिला आशियाई कप. चला पुढचा प्रश्न पहा. 2024 थायलंड ओपन बॅडमिंटन चॅम्पियनशिपचे पुरुष दुहेरीचे विजेतेपद कोणी जिंकले आहे? तर सात्विक साईराज रंकारेड्डी आणि चिराग शेट्टी या दोघांनी याचे विजेतेपद जिंकले आहे. फोर्ब्सच्या जगातील सर्वाधिक कमाई करणाऱ्या खेळाडूच्या यादीत कोणता खेळाडू अव्वल आहे? तर क्रिस्टियानो रोनाल्डो हा आहे पहिल्या स्थानावरती. चला पुढचा प्रश्न पहा. नीरज चोप्राने फेडरेशन कप 2024 पुरुष भालाफेक अंतिम फेरीत कोणते पदक जिंकले आहे? तर त्यांनी सुवर्ण पदक जिंकले आहे फेडरेशन कप 2024मध्ये. ऑलिम्पिक चॅम्पियन नीरज चोप्राने फेडरेशन कप 2024 ॲथलेटिक्स मीटच्या पुरुष भालाफेक अंतिम फेरीत त्यांनी 82.27 मीटर भाला फेकून सुवर्णपदक जिंकले आहे. तर पहा मित्रांनो, फेडरेशन कप 2024 ॲथलेटिक्स मीट हे भुवनेश्वर, ओडिशा येथील कलिंगा स्टेडियमवर आयोजित करण्यात आले होते. या स्पर्धेमध्ये टॉप 3 विजेते कोणते होते पहा. नीरज चोप्रा यांना सुवर्णपदक मिळाले आहे. दुसऱ्या स्थानावरती आहे DP Manu यांना रौप्य पदक आणि तिसऱ्या स्थानावरती आहे उत्तम बाळासाहेब पाटील, तर यांना कांस्य पदक मिळाले आहे. तर लक्षात ठेवा, ही एक्स्ट्रा माहिती, यावरती सुद्धा परीक्षेमध्ये प्रश्न येऊ शकतो. आशियाई कुस्ती चॅम्पियनशिप 2024मध्ये भारताने एकूण किती पदक जिंकले आहेत? तर आपल्या भारताने एकूण 9 पदक जिंकलेले आहेत मित्रांनो. भारतीय कुस्ती संघाने 20व्या आशियाई कुस्ती चॅम्पियनशिप 2024मध्ये 9 पदक जिंकलेले आहेत. त्यामध्ये आपल्या भारताने 4 रौप्य आणि 5 कांस्य पदके जिंकलेली आहेत. या स्पर्धेत भारतातील 30 कुस्तीपटू सहभागी झाले होते आणि याचे आयोजन कुठे करण्यात आले होते? तर आयोजन हे बिश्केक, किर्गिस्तान या ठिकाणी याचे आयोजन करण्यात आले होते या स्पर्धेचे. फ्रेंच ओपन 2024मध्ये पुरुष एकेरीचे विजेतेपद कोणी जिंकले आहे? तर कार्लेस अल्कराज यांनी जिंकले आहे. चला पुढचा प्रश्न, 9व्या ICC पुरुषांच्या T20 cricket विश्वचषक कोणत्या देशात आयोजित करण्यात आला? तर युनायटेड स्टेट ऑफ अमेरिका आणि वेस्ट इंडिज या देशात याचे आयोजन करण्यात आले.
22वी NFC राजमाता जिजाबाई ट्रॉफी 2024 कोणी जिंकली आहे? तर मणिपूरने जिंकली आहे ही ट्रॉफी. पुढचा प्रश्न, डोहा डायमंड लीग 2024मध्ये भारतीय ॲथलीट नीरज चोप्राने कोणते पदक जिंकले? तर रौप्य पदक जिंकले आहे त्यांनी डोहा डायमंड लीग 2024मध्ये. 2024मध्ये मुंबई क्रिकेट टीमचे मुख्य प्रशिक्षक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर ओमकार साळवी यांची नियुक्ती झालेली आहे मुंबई क्रिकेट टीमचे मुख्य प्रशिक्षक म्हणून. पुढचा प्रश्न, ICC महिला T20 विश्वचषक 2024 कोणत्या देशात आयोजित करण्यात येणार? तर पहा मित्रांनो, ICC महिला T20 विश्वचषक 2024 हे बांगलादेशमध्ये आयोजित करण्यात येणार आहे. तर याची आवृत्ती कितवी असणार आहे? तर आवृत्ती आहे 9वी. याचे कार्यक्रम हे 3 ते 20 ऑक्टोबर 2024 दरम्यान होणार आहे आणि यजमान देश आहे बांगलादेश. अतिशय महत्त्वाचा हा प्रश्न आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. आंतरराष्ट्रीय बुद्धिबळ महासंघाने 2024मध्ये ग्रँडमास्टर या पदवीने कोणाला सन्मानित केले आहे? तर वैशाली रमेश बाबू यांना सन्मानित केले आहे ग्रँडमास्टर या पदवीने. चला पुढचा प्रश्न पहा, पहिली राष्ट्रीय महिला हॉकी लीग 2024 कोठे सुरू झाली? तर रांची, झारखंड राज्यामध्ये सुरू झाली आहे पहिली राष्ट्रीय महिला हॉकी लीग 2024. IPLच्या इतिहासात सर्वात जास्त 150 सामने जिंकण्याचा विक्रम करणारा पहिला खेळाडू कोण बनला आहे? तर महेंद्रसिंग धोनी हे बनलेले आहेत. IPLच्या इतिहासात सर्वात जास्त 150 सामने जिंकण्याचा विक्रम त्यांनी केला आहे. चला पुढचा प्रश्न, रणजी ट्रॉफी 2024चे विजेतेपद कोणी पटकावले? तर मुंबई क्रिकेट टीमने जिंकली आहे रणजी ट्रॉफी 2024. प्रो कबड्डी लीगच्या 10व्या आवृत्तीचा विजेता कोण बनला आहे? तर पहा, पुणेरी पलटण हा आहे विजेता. तर आवृत्ती कितवी होती? तर आवृत्ती आहे 10वी. विजेता आहे पुणेरी पलटण आणि उपविजेता आहे हरियाणा स्टीलर्स. नेक्स्ट क्वेश्चन, चौथ्या खेलो इंडिया युनिव्हर्सिटी गेम्स 2024च्या पदक तालिकेत कोणत्या विद्यापीठाने अव्वल स्थान पटकावले आहे? तर पहिल्या स्थानावरती आहे चंदीगड विद्यापीठ, लक्षात ठेवा. मार्च 2024मध्ये आंतरराष्ट्रीय फुटबॉलमध्ये 150 सामने खेळणारा पहिला भारतीय खेळाडू कोण आहे? तर सुनील छेत्री आहे. तर पहा मित्रांनो, सुनील छेत्री हा 150 किंवा त्याहून अधिक आंतरराष्ट्रीय सामने खेळणारा जगातील 8वा आणि पहिला भारतीय फुटबॉलपटू ठरला आहे. अतिशय महत्त्वाचा हा प्रश्न आहे मित्रांनो, येणाऱ्या परीक्षेसाठी स्टार मार्क करून घ्या. चला पुढचा प्रश्न पहा, राष्ट्रीय महिला हॉकी संघाच्या प्रशिक्षकपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर हरेंद्र सिंग यांची नियुक्ती झाली आहे.
मे 2024चा ICC player of the month हा पुरस्कार कोणाला देण्यात आला? तर पहा मित्रांनो, पुरुषमध्ये गुडाकेश मोती यांना हा पुरस्कार मिळाला आहे आणि महिला संघात चमारी अथापाडू यांना हा पुरस्कार मिळाला आहे, लक्षात ठेवा. Next question, Asian gymnastic championship 2024मध्ये सुवर्णपदक जिंकणारा पहिला भारतीय जिम्नॅस्ट कोण बनला आहे? तर दीपा कर्माकर हे बनले आहेत. IPL 2024मध्ये सर्वाधिक षटकार मारण्याचा विक्रम कोणत्या संघाने केला? तर सनरायझर्स हैदराबाद यांनी केला आहे. पुढचा प्रश्न पहा, पॅरिस ऑलिम्पिक्स 2024मध्ये भारताचा ध्वजवाहक कोण बनला आहे? तर शरद कमल हे बनले आहेत. यूथ बॉक्सिंग वर्ल्ड कप 2024मध्ये भारताने पदक तालिकेत कोणते स्थान पटकावले आहे? तर दुसऱ्या स्थानावरती आहे आपला भारत देश यूथ बॉक्सिंग वर्ल्ड कप 2024मध्ये. पुढचा प्रश्न, जानेवारी 2024मध्ये झालेल्या 6व्या खेलो इंडिया यूथ गेम्स 2023-24च्या पदक तालिकेत कोणत्या राज्याने अव्वल स्थान पटकावले? तर पहिल्या स्थानावरती आहे आपला महाराष्ट्र राज्य. तर पहा मित्रांनो, थोडीशी माहिती आहे, व्यवस्थितपणे नोट डाऊन करून घ्या. तर पहा, खेलो इंडिया यूथ गेम्स 2024चे हे आयोजन कुठे करण्यात आले होते? तर याचे कार्यक्रम हे तामिळनाडूत करण्यात आले. तर आवृत्ती कितवी होती? तर आवृत्ती होती 6वी. आणि पहिले 3 राज्य कोणते आहेत? तर पहिले शीर्ष 3 राज्य आहेत. आपला महाराष्ट्र राज्य पहिल्या स्थानावरती आहे. आपल्या महाराष्ट्राने 158 पदके जिंकलेली आहेत, त्यामध्ये 57 आहेत सुवर्ण, 48 आहेत रौप्य आणि 53 आहेत कांस्य. दुसऱ्या स्थानावरती आहे तामिळनाडू. तर तामिळनाडूने एकूण 98 पदके जिंकलेली आहेत आणि तिसऱ्या स्थानावरती आहे हरियाणा, तर यांनी 103 पदक जिंकलेले आहेत, लक्षात ठेवा. 15व्या ICC under 19 विश्वचषक 2024चे एकदिवसीय विजेतेपद कोणी जिंकले? तर विजेतेपद हे ऑस्ट्रेलियाने जिंकले आहे आणि उपविजेता आहे आपला भारत देश. पुढचा प्रश्न पहा, भारतीय ऑलिम्पिक असोसिएशनचे CEO कोण बनले आहेत? तर रघुराम अय्यर हे आहेत भारतीय ऑलिम्पिक असोसिएशनचे नवीन CEO. तर पहा मित्रांनो, भारतीय ऑलिम्पिक संघटना, तर याचे अध्यक्ष कोण आहेत? तर अध्यक्ष आहेत PT Usha. आणि याची स्थापना कधी झाली होती? स्थापना झाली होती 1927ला आणि मुख्यालय आहे नवी दिल्ली येथे. जून 2024मध्ये आंतरराष्ट्रीय क्रिकेटच्या इतिहासात 600 षटकार मारणारा पहिला क्रिकेटर कोण बनला आहे? तर रोहित शर्मा हे बनले आहेत. चला पुढचा प्रश्न, सौदी प्रो लीग 2024च्या एका सत्रात सर्वाधिक गोल करणारा खेळाडू कोण बनला आहे?
तर क्रिस्टियानो रोनाल्डो हे बनले आहेत. तर पहा मित्रांनो, हे आहेत आजचे महत्त्वाचे प्रश्न. अतिशय महत्त्वाचा हा टॉपिक आहे मित्रांनो. सर्व जे काही महत्त्वाचे प्रश्न तयार होतात ते सर्व काही आपण आजच्या एकाच व्हिडिओमध्ये कव्हर केलेलं आहे, जे की तुम्हाला तुमच्या परीक्षेसाठी अतिशय महत्त्वाचा असणार आहे. तर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करत चला आणि मित्रांना सुद्धा शेअर करा. आणि अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घेतला नसाल तर सबस्क्राईब करून घ्या. इन्स्टाला सुद्धा तुम्ही फॉलो करू शकता. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.